Welcome to our YouTube channel Kitchen Kinetics and Yoga Nutritions.
Yoga nutrition.
तर सुरुवात करते आजच्या काही संवादाला, परिसंवादाला. पण हे भांडी वगैरे आणण्याचं प्रयोजन काय आहे मला काय माहिती नाहीये. सो तुमच्या मनात काय प्रश्न होते तर मी काहीतरी वेगळा इमॅजिन करत होतो, काहीतरी असेल. पण तुम्ही आता भांडी आणला तर नेमकं विचारायचं काय आहे तुम्हाला?
म्हणजे मी बरेच किचन मध्ये बघते की अजूनही लेडीज म्हणजे जर्मनची भांडी वापरतात आणि म्हणजे आपण म्हणतो की हा स्टेनलेस स्टील वापरा किंवा ही लोखंडाची कढई वगैरे तवा ते वापरा, तर मग काय नक्की वापरलं पाहिजे आणि आपण काय लोकांना सांगू शकतो की अवॉइड काय करायला पाहिजे, नॉन स्टिकी किंवा जर्मन?
हा हा सुंदरसा प्रश्न आहे. आणि किचन टॉक्सिसिटीमध्ये मॅक्सिमम टॉक्सिसिटी ह्या अॅल्युमिनियमच्या भांड्यातून जाते, प्लास्टिकमधून जाते. तो त्याच्यासोबत
पण लेडीजना असं वाटतं ना दिसायलाही छान आहे आणि पटकन घासलं जातं, व्यवस्थित क्लीन दिसत.
पटकन घासलं जातं, हलकं असतं, स्वस्त असतं, त्याच्यामध्ये करपत नाही जेवण, भात किंवा डाळ किंवा काही करा तुम्ही, पिठलं वगैरे.
हम्म हम्म
सो हे त्याचे ऍडव्हान्टेजेस पण आहेत, पण डिसएडव्हान्टेज पण भरपूर आहेत. सो ते कळायला पाहिजे आणि ही जनजागृती ना गावागावातल्या प्रत्येक कुटुंबामध्ये सुद्धा हे गेलं पाहिजे. तर या व्हिडिओच्या माध्यमातून एवढंच सांगेन की हा जो स्टील आला, हा जो अॅल्युमिनियम जो आला ना, तो हा अॅल्युमिनियमचं पहिलं जे इन्व्हेन्शन झालं ते एक कॉर्पोरेट लेवलला किंवा इंडस्ट्रियल लेवलला झालं. सो इंडस्ट्रियल लेवलला याच्यामध्ये दाब क्षमता भरपूर आहे, दबाव झेलण्याची क्षमता भरपूर आहे. तर विमानाचे स्पेअर पार्ट किंवा विमानाचे पत्रे, सो त्या गोष्टी ठीक आहेत, किंवा आपल्या हे असतात ग्रिल असतात, सो त्या खिडक्यांना हे चांगलं चालतं. पण माहिती नाही की हे नेमकं कसं सुरू झालंय, एवढं त्याचा फॅड वाढलं. सो अशी एक गोष्ट सांगितली जाते, राजूबाईंच्याकडनं ऐकायला मिळालं की जे कैदी होते आपले त्यांना स्लो पॉयझनिंग म्हणून या अॅल्युमिनियमच्या किंवा जर्मनच्या भांड्यामध्ये शिजवायचे. सो याच्यामध्ये एक कारण असं आहे की ज्या वेळेस हे पातेलं आपण विकत घेतो, सो त्याचा थिकनेस जास्त असतो. सो प्रत्येक महिलांना मी हेच सांगेन की तुम्ही जेव्हा हे पातेलं विकत घेता ना तेव्हा त्याची जाडी बघा भरपूर असते. सो 6 महिन्यानंतर, 1 महिन्यानंतर तो एक वर्षानंतर तो पत्रा होतो, मग बाकीचा अॅल्युमिनियम गेला कुठे?
हम्म
सो हे समजणं गरजेचं आहे. सो बाकीचा अॅल्युमिनियम असा गेला की ज्यावेळेस आपण तेल ओततो फोडणी देताना, हळद टाकतो, टोमॅटो टाकतो, कधीतरी लिंबू किंवा दही किंवा मीठ काहीतरी त्याच्यामध्ये टाकतो ना, त्यावेळेस एक रासायनिक प्रक्रिया होते आणि त्याद्वारे अॅल्युमिनियम आपल्या अन्नामध्ये उतरतं शिजवताना. सो अॅल्युमिनियम एक असा घटक आहे की तो जर आपल्या इंटेस्टाईनमध्ये किंवा आपल्या पोटामध्ये जर गेला तर तो सहजासहजी बाहेर पडणारा नाहीये. तो काय होतो, तो डिपॉझिट होत राहतो आणि तिथून डिजीजची सुरुवात होते. सो महत्वाची गोष्ट अशी आहे की मी तर सोप्या साध्या सरळ भाषेमध्ये सांगतो की हे आहे ना एक असं लक्षण आहे की ज्याला आपण दरिद्रीचं लक्षण म्हणतो. सो दरिद्रता कशी येते? सो माणसाकडे पैसा नाही वगैरे वगैरे ठीक आहे, पण माणसाकडे आरोग्य पण नाहीये. सो ज्यावेळेस हे टॉक्सिन जेव्हा जातात ना, त्यावेळेस सर्वात जास्त हार्मफुल असतात आपल्या लिव्हरसाठी, आपल्या किडनीसाठी, आपल्या आतड्यांसाठी, आपल्या पोटासाठी पण. सो
इवन मी असं ऐकलं की जर्मन जर तुम्ही वापरताय नॉन स्टिकी तर तुमचं ब्रेनवरती पण खूप जास्त साईड इफेक्ट होतो, तर तुमचं मेमरी लॉस व्हायला हेल्प होते त्याच्यामुळे पण.
सर्वात जास्त प्रॉब्लेम होणार. लहान बाळांच्या बौद्धिक वाढीवरती सर्वात जास्त परिणाम होतो. सो आपल्या आरोग्यावरती तर होतो. सो अजून एक याच्यामध्ये गोष्ट आहे ऑब्झर्वेबल की तुम्ही याच्यामध्ये भांडा रात्रभर पाणी वगैरे ठेवा 1-2 दिवस. सो नंतर त्याला अशा अशा फोड्या येत आहेत. तो पाण्यामध्ये जर विरघळणारा पदार्थ आहे तर आपल्या स्वयंपाकाचे मसाले किती असतात. सो ही खूप मोठी गोष्ट आहे जी आपल्या महिलांना सर्वांना समजली पाहिजे. तर कदाचित या व्हिडिओमधून त्यांना माहिती मिळेल आणि जर का काही प्रश्न असतील तर त्यांनी कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहावा.
हो, नक्कीच. हो, माझी हीच रिक्वेस्ट आहे की ज्यांच्या पण घरी रिलेटिव्हच्या वगैरे अशी जर्मनची नॉन स्टिकी म्हणजे भांडी यूज होत असतील तर त्यांना तुम्ही हा नक्की व्हिडिओ शेअर करा आणि मॅक्झिमम तुम्ही ट्राय करा की आता मातीची भांडी येतात आहे किंवा लोखंडाची किंवा स्टीलची, हे हा पितळेची पण भांडी,
सो पितळेची भांडी सर्वात बेस्ट ऑप्शन आहे. पितळेची भांडी तुमच्या एक नाही दोन नाही तीन तीन चार चार पिढ्या वापरू शकतात. सो कलही करावं लागतंय, तुम्ही डिमांड
पण पितळेच्या भांड्यात असं वाटतं की ते कळकलं जातं, मग ते वास टेस्ट चेंज होते, वास पण येतो.
करपल्या गेल्याने भात करपतो.
हा म्हणजे जे पण कुक केलं त्याला असं वाटतं की ते पितळ म्हणजे वेगळा टेस्ट येतो.
आपल्या किचनमध्ये आहे का पितळेचं भांडं?
नाही.
नाही आहे ना. सो एक पितळेचं भांडं आणा आणि तुम्ही अनुभव घ्या स्वतः. सो मी वापरतो गेल्या कित्येक वर्षापासून, तर मला असं जाणवलं नाही.
ओके.
फक्त भात करपू शकतो जर तुमचं लक्ष नसेल तर, पण ते टेक्निक आहे, एकदा तुम्ही टेक्निक शिकलात की चालेल, ते काय प्रॉब्लेम नाही. तर दुसरी महत्वाची गोष्ट अशी की हे जे अॅल्युमिनियम आहे याची एक होली बनली पाहिजे छानपैकी. प्रत्येकाच्या घरातून होली, आपलं लाकडं कसं सर्वांच्या घरातून आणतो त्याची होली बनली पाहिजे, त्याशिवाय आरोग्य नाही प्राप्त होणार.
<laughs>
ठीक आहे.
तुमच्या घरामध्ये पण अॅल्युमिनियमची भांडी असतीलच आणि त्याचं काय केलं आता तुम्ही?
माझ्या घरात अॅल्युमिनियमची भांडी होती, ज्या आता जवळपास झाले एक 10-12 वर्ष तरी नक्की झाली, की ज्या क्षणाला मला कळलं की अॅल्युमिनियम काय गोष्ट आहे आणि त्याचे दुष्परिणाम किती लेवलला होऊ शकतात, त्या क्षणाला अगदी मी सगळी अॅल्युमिनियमची भांडी आणली, एकत्र आणली, इव्हन त्याचा फोटो पण माझ्याकडे आहे. तर सर्व ठेवली, खराब नकोय, फेकून नकोय, प्रदूषण नको म्हणून त्याला बांधली आणि गावातल्या घरामध्ये माळ्यावरती नेऊन टाकून दिली.
ओके.
ओके, सो हे करायला पाहिजे, प्रत्येक महिलेने करायला पाहिजे असं मला वाटतं. तुम्हाला ऑप्शन खूप आहेत, पितळची भांडी आहेत, आपल्याला आयरनची गरज असते, सो छोट्याशा आयरनची गरज असते, सो लोखंडाच्या कढईमध्ये घ्या ना. सो ज्या
हो, बरेच वेळा असं होतं की लोखंडाची कढई यूज केली तर आणि खूप जास्त वेळ त्याच्यातच भाजी राहिली तर काळी पडते आणि ती कोणी खायला आपण गेस्टलाही देऊ शकत नाही, छोटी मुलंही खात नाहीत.
हा काळी पडते तो आयर्नची ती टेस्ट आता स्मेल येते, ब्लॅक वाटतं.
हा, आणि ब्लॅक ही वाटते भाजी झाल्यावर.
सो अगदी बरोबर प्रश्न आहे. याच्यासाठी काय आहे की दोन गोष्टी आहेत. एक तर जो लोह किंवा जे लोखंड आपण वापरतो ना, तो इतका ओरिजिनल क्वालिटीचा वापरायला पाहिजे. ती जर वापरली तर तो प्रॉब्लेम येत नाही. पण ज्यावेळेस तुम्ही भाजी शिजवता, ज्यावेळेस तुम्ही फोडणीला काही देता, त्यावेळेस लगेच शिफ्ट करा तुमच्या पित्तळच्या किंवा स्टीलही चालेल, पण मी तरी यूज नाही करत स्टील जास्त आणि स्टील करूही नाही. पित्तल यूज करावं. मे बी काशाची भांडी आता भेटत नाही, पण पित्तल हे चांगलं ऑप्शन आहे, असू शकतं. ठीक आहे, ओके.
आपल्या घरात स्टीलच्या आहेत, लोखंडाच्या आहेत, पण पितळेची भांडी जास्त नाही, तर त्याला ऑप्शन काय आहे का की त्याच्या व्यतिरिक्त आपण अजून काय यूज करू शकतो कुकिंगसाठी?
नाही. पितळेच्या भांड्यामध्ये ऍक्च्युली मला असं वाटतं की जे पोषक तत्व आहेत ना ते खूप चांगल्या प्रमाणामध्ये स्टोअर राहतात.
ओके.
मातीच्या भांड्यात तर अजून चांगल्या प्रकारात राहतं. सो मातीच्या भांड्यात स्वयंपाक करायला जर सुरुवात केली, सो मातीच्या भांड्यात खूप जास्त टेस्ट येते. सो दुसरं ऑप्शन हेच असेल की तुम्ही लोखंडाची चांगली क्वालिटी वापरा. सो एवढं इनफ होतं. कधी जर गरज वाटते तर स्टील चालेल, पण स्टील चांगल्या क्वालिटीचं पाहिजे.
ओके. मातीच्या भांड्यांचे तर आजपर्यंत आता सवयच नाहीये की भांडी वापरणं किंवा ते कुठून व्यवस्थित ओरिजिनल मिळतील तर.
तुम्ही कधी खाल्लंय मातीच्या भांड्यातलं जेवण?
म्हणजे लहानपणी कधी खाल्लं असेल माठामधलं वगैरे.
लहानपणी खाल्लं असेल. ओके. एक गोष्ट अशी होती की ज्यावेळेस या भांड्यांचा अभ्यास सुरू होता ना, त्यावेळेस मी ठरवलं की माझ्या घरातलं स्वयंपाक सगळं मातीच्या भांड्यात बनेल. त्यावेळेस नवी मुंबई राहत होतो म्हणून चूल नव्हती, डायरेक्ट गॅसच होता. सो मी ही जेव्हा माझ्या बायकोला, पत्नीला सांगितलं की आपल्याला असं असं चेंज करायचंय, सो तिने असं काही सांगितलं की तुम्हाला स्टेटस कळतं का, सो आपण कुठे आहोत, आणि असं सांगितलं की इतक्या खालच्या लेवलला जाऊन तुम्ही मला अन्न शिजवायला सांगितलं, सो मातीचं भांडं काय, सो आपल्याकडे कुकर आहे, सो हे आहे, सो असं करू नका. सो मी म्हटलं ठीक आहे, तू नको करू, मी करेन. सो तिने सरळ हात वर केले. लहानपणापासून थोडी आवड होती स्वयंपाकाची, त्यामुळे पहिलं मातीच्या भांड्यातला स्वयंपाक मी बनवला. सो डाळ बनवली, भात बनवला, त्याचे फोटोही अजून सोशल मीडियावरती आहेत. मे बी 7 जून 2015चे फोटो आहेत. सो एकदा तुम्ही ते बघून घ्या. इतकं सुंदर प्रकारात भात शिजला, इतका सुंदर प्रकारात डाळ डिझॉल्व्ह झाली, त्याची टेस्ट इतकी सुंदर लागली. सो त्यावेळेस 7-8 वर्षापूर्वी मी भांडं आणलं होतं मातीचं, ते अजूनही चालू होतं. आता गेल्या महिन्यामध्ये ते फुटलं. 100 रुपयाचं भांडं आणलं होतं. आज माझ्या पत्नीला इतकी सवय झाली त्या भांड्याची आणि आम्हाला, की जर भांडं फुटायला येणार असेल तर ते म्हणते की अगोदर आणून ठेवा. सो एक प्रयोग करून बघा.
ओके, चालेल, नक्की आम्ही म्हणजे मातीच्या भांड्याचा.